बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा कारभार जोपर्यंत सुधारत नाही तोपर्यंत जनतेला पाणीबिल माफ करावे. कोल्हापूर शहर सुधारणा समितीची अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. कोल्हापूर शहर सुधारणा समितीच्या वतीने आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना कोल्हापूर शहरातील विस्कळीत पाणी पुरवठ्याबद्दल समितीचे संयोजक किशोर घाडगे, सचिन विरंजे, प्रकाश घाडगे, निलेश हंकारे, शीला माने यांच्या नेतृत्वाखाली धारेवर धरण्यात आले. यावेळी शिष्टमंडळाने कोल्हापूर महानगरपालिकेने दोन हजार पंचेचाळीस पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून थेट पाईपलाईन योजना हजारो कोटी रुपये खर्च करून सुरू केले, पण शहरात आज पाणी पुरवठ्याचा बोजवारा उडाला आहे. थेट पाईपलाईनच्या निकृष्ट दर्जाच्या पाईप फुटत आहेत, तर कधी विद्युत पुरवठा बंद होत आहे, कधी वॉल्वमधून गळती होते, तर कधी पुरेशा दाबाने पाणी येत नाही. ही स्थिती पाहिली तर पूर्वीचा पाणीसाठा पाणीपुरवठा योजना चांगली होती, तर चंबुखडी टाकीतून स्वच्छ निर्जंतुक केलेले पाणी हेतुपूर्वक गळतीच्या नावाखाली शेतीला पुरवले जाते. शहर व लगतच्या किमान सहा हजार ते आठ हजार बेकायदेशीर कनेक्शन असून या सर्वांचा भुर्दंड प्रामाणिक बिल भरणाऱ्या लोकांवर येतो. पाणी बिल वेळेवर मिळत नाही व मिळाल्यानंतर त्यावर दंडाची आकारणी होते. ही स्थिती पाहता थेट पाईपलाईन योजनेची निवृत्त सक्षम अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक समितीकडून चौकशी करावी, त्यांचा अहवाल जाहीर करावा, यातील दोषी अधिकारी, ठेकेदार, राजकीय नेते यांच्यावर कडक कारवाई करावी, बेकायदा नळ कनेक्शन त्वरित बंद करावीत व पाणी बिलावरील व्याज त्वरित माफ करावे व वेळेवर बिल वाटप करावे. कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या थेट पाईपलाईन शिंगणापूर, बालिंगा, कळंबा या चारही पाणी योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करा. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या कराव्यात. महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा कारभार जोपर्यंत सुधारत नाही तोपर्यंत जनतेला पाणीबिल माफ करावे अशी मागणी समितीने केली आहे. प्रशासनाने बोंघळ वाणागोंदी कारभार सुधारला नाही तर तीव्र आंदोलन टप्प्याटप्प्याने करण्याच्या प्रसंगी महापालिकेस भव्य मोर्चासह घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्तांना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची गळती दाखवण्यासाठी प्रतिकात्मक फुटकी घागर दाखवण्यात आली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी सीओपी कॉलेज व ऑफ इंजिनिअरिंग पुणे या संस्थेच्या वतीने थेट पाईपलाईन योजनेची तांत्रिक चौकशी करण्यात येईल व जे के एस या कंपनीला चुकीच्या गोष्टीबद्दल जाब विचारला जाईल. बेकायदेशीरपणे कनेक्शनबद्दल त्वरित त्वरित मोहीम सुरू केली जाईल व डुप्लिकेट चावीच्या मदतीने पाणी सोडणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल असे आश्वासन दिले.
महापालिकेच्या पाणीपुरवठा फिल्टर करून होत असून या संदर्भात पसरलेल्या अफवांवर जनतेने विश्वास ठेवू नये असे आवाहन केले. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख हर्षजित घाडगे, कृती समितीचे सुनील पाटील, राजेंद्र तोरसकर, रश रश्मी साळोखे, प्रसन्न शिंदे, अवधूत भाटे, कपिल नाळे, अनंत पाटील, सुनील टिपुगडे, उदय कदम, योगेश केरकर, सौरभ कुलकर्णी यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
प्रतिकात्मक म्हणून आणले, परंतु आता आम्ही काय झालं आंदोलन काय नाही आहे, परंतु आम्ही आपल्याला एक सूचक इशारा देतो, मग आमची स्थिती अशी झालेली आहे या ह्या स्थितीसारखी बाबा वरनं महापालिका देत्या तर त्याला गळती एवढी लागली की यातनं पाणी काय होते बाहेर जाते. या फोटो एक काढ. कोल्हापूर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार थांबवावा या मागणीसाठी शहर सुधारणा समितीच्या वतीनं आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आले. दोन हजार पंचेचाळीसची लोकसंख्या गृहीत धरून पाणीपुरवठा थेट पाईपलाईन योजना चालू केली, परंतु आज दोन हजार पंचवीस साली शहरात पाण्याचा संपूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला आहे या पाणीपुरवठा विभागाचा. महत्त्वाचं म्हणजे सहा ते आठ हजार बेकायदेशीर कनेक्शन या ठिकाणी लोकांनी जोडलेले आहेत आणि जो प्रामाणिक बिल भरतोय त्यांच्यावर याचा बोजा आहे. त्याचबरोबरीनं पाणी पुरवठ्याची बिलं वेळेवर येत नाहीत, त्याचा दंड नागरिकांना भरायला लागतोय. ह्या योजना व्यवस्थित चालत नाही म्हणून शिंगणापूर किंवा बालिंगा योजना जी चालू आहे त्यामध्ये व्हॉल्वमधनं गळती होऊन हेतुपुरस्पर काही लोकांच्या शेतीला स्वच्छ पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबरीनं आज महापालिकेनं पाहिलं तर वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी कर्मचारी ठाण मांडून आहेत आणि हे पाणी पुरवठ्यामध्ये घोळ करतात. त्याचबरोबरीनं या थेट पाईपलाईनमध्ये कधी पाईप फुटतात, कधी व्हॉल्व फुटतोय, कधी विद्युत पुरवठा बंद होतोय. त्यामुळं या योजनेची सखोल चौकशी करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली. यावर अतिरिक्त आयुक्ताने सी ओ पी मार्फत या संपूर्ण तांत्रिक बाबींची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं बेकायदेशीर नळ कनेक्शन विरुद्ध मोहीम चालू करणार आणि प्रसंगी फौजदारी गुन्हा दाखल करणार असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं चारी चारीही पाणी पुरवठा योजना या सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. परंतु आम्ही या ठिकाणी अशी मागणी असं त्यांना सांगितलेलं आहे की जर पाणी पुरवठा जर शहराचा सुरळीत झाला नाही तर प्रसंगी टप्प्याटप्प्यानं झाल आंदोलन होईल, प्रसंगी महापालिकेला या ठिकाणी घेराव घालण्यात येईल. आज आपण पाहिलं तर महापालिकेच्या योजनेची स्थिती अशी गळकी झालेली आहे, वरनं पाणी पडते परंतु याला एवढी भोकं लागलेली आहेत, यातनं पाणी जाते आणि बिल मात्र सर्वसामान्य नागरिकांनी भरायचं. त्यामुळं आम्ही महापालिकेला सांगितलेलं की जोपर्यंत आपला पाणी पुरवठ्याचा कारभार सुधरत नाही तोपर्यंत पाणी बिलाची आम्हाला माफी करावी, आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.